वेळेला जगभरामध्ये लोकप्रिय असलेली गीतं यांचा सर्वे केला तर वंदे मातरम गीताचा दुसरा क्रमांक हा जगामध्ये त्यावेळेला लागलेला होता. असं हे वंदे मातरम गीत, हे वंदे मातरम गीत जसं आपलं राष्ट्रीय गीत आहे, जनगणमनाचा स्वीकार आपण राष्ट्रगीताच्या माध्यमातून स्वीकारला, ती धून आपली राष्ट्रगीताची आहे की ती वाजायला लागली की नुसतं आपण उभे राहत नाही, आपल्यामध्ये पुरुषत्व संचार. आणि त्यामुळे आज या वंदे मातरम गीत की ज्याने या संपूर्ण स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये सुद्धा एका अर्थानं इतिहास घडवला, ते पुढच्या पिढ्यांपर्यंत सुद्धा जात राहिलं पाहिजे. दीडशे वर्ष ज्या वेळेला त्याला पूर्ण होत आहे, ते दीडशे वर्षाच्या पूर्वी ज्या वेळेला बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी ते गीत लिहिलं त्यावेळेला इंग्रजांचं इथे असलेलं राज्य आणि इंग्रजांना भारतीय परंपरा, भारतीय संस्कृतीची मुळं तोडायची होती. त्यामुळे सातत्यानं जे जे इंग्रजी आहे ते लादण्याचा प्रयत्न आपल्या देशवासियांवरती होत होता आणि म्हणूनच त्यांनी त्या राजाचं कौतुक करणारं गीत हे थोपवण्याचा प्रयत्न केला, त्या लादण्याचा प्रयत्न केला, ते थोपवण्यासाठी म्हणून बंकिमचंद्रांनी त्यावेळेला वंदे मातरम हे गीत लिहिलं. आता हे गीत पुढच्या पिढ्यांपर्यंतही अशाच पद्धतीने घेत राहिलं पाहिजे. मातृभूमीच्या केलेलं कौतुक याचं पुढच्या पिढ्यांपर्यंत ते गेलं पाहिजे. प्रभू श्रीराम हे ज्या वेळेला सीतामातेच्या शोधार्थ हे सगळीकडे वनवासामधून फिरत होते, शेवटी लंकेमध्ये गेले, लंकेवरती स्वारी केली. लंकेवरती स्वारी केल्यानंतर त्या लंकेचं वैभव पाहून प्रभू श्रीरामांच्या सोबत गेलेल्या अनेकांना म्हणावंसं वाटलं की चौदा वर्षाचा वनवास तुमचा झालाय आणि चौदा वर्षाचा वनवास झाल्यानंतर आता ही लंका आपण जिंकली, ही तुम्ही विभीषणाला सोपवून तुम्ही आता कुठे चालला, आता इथेच थांबूया. त्यावेळेला प्रभू श्रीरामांनी सांगितलं, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. म्हणजे याचा अर्थ असा की ज्या भूमीमध्ये आपण जन्म घेतला ती आपली जन्मभूमी आहे, ती आपली जननी आहे, ती स्वर्गापेक्षाही मोठी आहे. या लंकेचं कौतुक ते आपल्या पुढं काय, आणि म्हणून त्या जन्मभूमीमध्ये जाऊया. चौदा वर्ष झाली असू द्या, भाऊ स्वीकार करेल न करेल याचा विचार न करता त्या भूमीत गेलं पाहिजे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ज्या वेळेला त्यांना कारागृहामध्ये ठेवलेलं होतं, त्या कारागृहामधून त्यांची तळमळ होती. त्या कारागृहातून पलीकडच्या टोकाला ज्या वेळेला ते गेलेले होते तेव्हा त्यांनी जे गीत लिहिलं, ने मजसीने परत मातृभूमीला, ती मातृभूमी, ती जन्मभूमी आणि त्याचं गुणगान करणारं वंदे मातरम हे गीत. आणि त्यामुळे त्या वंदे मातरम गीताच्या विषयी आपल्या सर्वांच्या मनामध्ये आस्था आहे, पुढच्याही पिढ्यांमध्ये ती राहिली पाहिजे. यासाठी भारतीय जनता पार्टी हे विशेषत्वानं कार्यक्रम करते आहे, केंद्र सरकार करते आहे, राज्य सरकार. उद्याच्या दिवशी माननीय मुख्यमंत्री हे मला वाटतं अकोल्यामध्ये आहेत, वेगवेगळे मंत्री हे वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रमांच्यासाठी जाणार आहेत. अशा वेळेला भारतीय जनता पार्टीनं ठरवलेलं आहे की आम्ही पण कार्यक्रम करणार, फक्त सरकारची जबाबदारी नाही हे कार्यक्रम करायची. आणि म्हणून असे कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी होत आहेत. महाराष्ट्रामध्ये ते दहा ठिकाणी होत आहेत, त्या दहा पैकी एक पनवेल हे ठिकाण आहे. आणि त्यामुळे या कार्यक्रमाला आम्ही सन्माननीय गणेशजी नाईक साहेब हे मंत्री या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि त्याचबरोबरीनं वंदे मातरम आणि एकंदरीतच या वंदे मातरम गीताचा ची पार्श्वभूमी ही विशद करून सांगण्यासाठी सन्माननीय शरदजी पोंक्षे हे त्या ठिकाणी उद्या येत आहे. भाटिया शाळेचं संत साईबाबा शाळेचं जे मैदान आहे त्या मैदानावरती हा कार्यक्रम संपन्न होतोय. चार वाजताचा कार्यक्रम आहे, साधारणपणाने एक तासाभराचा कार्यक्रम आहे. तर त्याच्यामध्ये हे वंदे मातरम गीत संपूर्णपणानं गायलं जाणार आहे. आपल्या मार्फत सर्वसामान्य जनतेला ही विनंती आहे की त्यांनी सुद्धा यावं, या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. तसा एक शासकीय कार्यक्रम सुद्धा सकाळी होणार आहे चांगुकाना ठाकूर महाविद्यालयामध्ये, तो सकाळी होणार आहे. आणि हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संध्याकाळी भाटिया शाळेच्या मैदानावरती आयोजित केला जातोय. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपणही या लोकशाहीचे चौथे स्तंभ आहात, आपणही या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं, नंबर एक. आणि आपण या कार्यक्रमाला प्रसिद्धी द्यावी की जेणेकरून जास्तीत जास्त लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकतील. असंच आजच्या या पत्रकार परिषदेच्या आयोजनाच्या पाठीमागचं स्वरूप होतं. प्रेस नोट आपल्या सर्वांना दिली गेलेली आहे. आपले काही प्रश्न असतील विचारा. धन्यवाद.
सर, या सामूहिक गायनामध्ये विद्यार्थ्यांचा किंवा पनवेल विभागातल्या ज्या शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, त्यांचा समावेश असणार आहे का?
वेगवेगळ्या शाळांना आम्ही विनंती करतोय की आपण आपल्या विद्यार्थ्यांना पाठवावं. भाटिया शाळेच्या मैदानावरती हा कार्यक्रम होतोय. त्या नवीन पनवेलमध्ये भाटिया शाळा, सांगा चांगुकाना ठाकूर शाळा या शाळांचे विद्यार्थी सहभागी होणार असल्याचं त्यांनी कन्फर्म केलंय. बाकीच्यांच्याकडून अजून कन्फर्मेशन आमच्याकडे नाही आहे.
असं नाही सर.
सर्वांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला प्रसिद्धी द्यावी, जेणेकरून हा कार्यक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ शकेल. ज्या लोकांना शक्य आहे उद्याच्या दिवशी आज ज्यांचं प्रकाशन निघणार आहे त्यांनी पूर्वप्रसिद्धी द्यावी आणि कार्यक्रमाला आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. कार्यक्रम झाल्यानंतर त्या कार्यक्रमाची प्रसिद्धी आपणामार्फत व्हावी, जेणेकरून हा कार्यक्रम एक दिवसाचा नाही, हा कार्यक्रम पुढे सतत चालू राहणार आहे, तर त्याविषयीची जागरूकताही आपल्या अशा पद्धतीच्या प्रसिद्धीमुळे वाढू शकते, तशी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद. आभार.
थोडक्यात एक बाईट देऊन टाका.
म्हणजे आभार मानतो.
इथूनच घ्या ना मग. हां चालेल.
हा, ठीक आहे.
हां, बसून बसून मला फ्रेम चुकते.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आजची ही माननीय आमदार साहेबांनी जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेला आपण सर्व पत्रकार बंधू उपस्थित उपस्थित राहिल्याबद्दल मी आमदार साहेब आणि भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आजचा हा पत्रकार परिषदेचा कार्यक्रम संपला असा जाहीर करतो आणि आपण सर्वांनी चहा पाण्याची.